श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा, पुष्प दहावे. औरंगाबाद येथील डॉक्टर महाजन यांनी इंग्लंडमध्ये वैद्यकीय अच्युत पदवी घेऊन पुन्हा सात वर्ष तेथे सेवा म्हणजे प्रॅक्टिस केली. त्यानंतर औरंगाबादमध्येच वयाच्या साठ वर्षापर्यंत यशस्वी वैद्यकीय सेवा केली. एका निमित्ताने त्यांचा आणि आमचा संबंध प्राचार्य महाजन यांच्याशी आला. मी त्यांच्या घरी अनेक वेळा गेलो. ते दोघेही आमच्या घरी बऱ्याच वेळा आले होते. त्यामुळे आमचे संबंध अति घनिष्ठ बनले होते असे म्हणण्यास हरकत नाही. एक वेळेस डॉक्टर्स आजारी पडले, चांगलेच गंभीर आजारी म्हणण्यासारखे. महाजनबाईंनी मला तातडीने कळविले. मी तात्काळ औरंगाबाद येथे गेलो. कमरेपासून खालचा भाग निष्क्रिय व अशक्त होत चालला होता. तो रोग मज्जातंतूशी संबंधित होता का काय मला काहीच कळण्यासारखे नव्हते, परंतु त्यांची निष्ठा होती, त्यामुळे मी तिथे गेलो. त्यांना म्हणजे डॉक्टरांना तयार केले होते. डॉक्टरांचे मत, आपण आपले आयुष्य ज्या वैद्यकीय क्षेत्रात शस्त्रक्रिया विशारद म्हणून घालविले त्याचा पुरेपूर उपयोग करावा. जर मी कमी पडलो तर योगाचा उपयोग घ्यावा. त्यांचे हे म्हणणेही सार्थ होते. मुंबईला शस्त्रक्रिया करावी तसा त्यांनी त्यांच्याशी संपर्क करून शस्त्रक्रियेची वेळही निश्चित केली होती.
तरी परंतु प्राचार्यबाईंच्या आग्रहाखातर त्यांनी प्राणायाम घेण्याचे ठरविले आणि प्राणायाम घेतला. त्यानंतर मुंबईलाही जाण्याचे ठरविले होते. मी म्हणालो, योगशास्त्रात बहात्तर हजार नाड्या असल्याचे सांगितले आहे. एवढा आधुनिक विज्ञानाचा अभ्यास नाही, त्यामुळे एखादी नाडी चुकून ऑपरेट झालीच तर अनिष्ट परिणाम होऊ शकतात, असेही मी सूचित केले. त्यानंतरही ते मुंबईला गेले. शस्त्रक्रिया झाली, ते परत आले, ती अयशस्वी झाली असे डॉक्टरांना वाटले असावे. त्यांनी मला फोन केला. प्रकृती अधिकच बिघडली आहे असे ते म्हणाले. उठून बसणे शक्य अशक्य झाले आहे. आता तुमचा उपचार करावा लागेल. मी म्हणालो, आमचा उपचार प्राणायाम पंधरा दिवसापूर्वीच तुम्हास दिला आहे. सांगितलेला तोच प्राणायाम करणे तुम्हास आवश्यक आहे. उठता येत नसेल तर झोपूनच करा, दोन दिवसात फरक पडेल. त्यांनी त्याच दिवशी प्राणायामास सुरुवात केली. तिसऱ्या दिवशी परत मला फोन आला. मी एक किलोमीटर चालत गेलो व परतही आलो. मलाही आश्चर्य वाटले. चमत्कार आणि आश्चर्य याचे जवळचे नाते आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, सृष्टीत चमत्कारच नाही, कार्यकारण भाव समजला की आश्चर्य निघून जाते. कोणी एक तत्वज्ञ म्हणाला, आजचा चमत्कार उद्याचे विज्ञान आहे. विज्ञान म्हणजे कार्यकारण भावाचे स्पष्टीकरण, हे येथे स्पष्ट होते. आता तीन मालिका संपल्या. एक घड्याळाची, दुसरी वनस्पतीची आणि तिसरी रोग उपचार. आता यानंतर सुरू झाली चौथी मालिका. एकोणीसशे त्र्याऐंशीचे साल असावे. तत्पूर्वी प्रभू शोधार्थ मी बराच फिरलो. आर्य समाजामध्ये बरोबरही काळ घालविला. आर्य समाजाचे आणि आपले फार सख्यत्व होते असे नाही. आम्ही सगुणवादीही साकारवादी वारकऱ्यांचा जन्मापासूनचा वा गर्भापासूनचा संबंध.
त्यामुळे त्यांचा प्रभाव अधिक सगुण साकार. हे वारकऱ्यांचे मूलतत्व अव्यक्त निराकार हे आर्य समाजाचे अधिष्ठान. तरी परंतु आर्य समाजाचे वेदज्ञान, विद्वत्ता व ब्रह्मचर्याचे आकर्षण यामुळे मी आर्य समाजाकडे ओढला गेलो होतो. स्वामी दयानंदांचे श्राद्ध शताब शताब्दी वर्ष सोहळा अजमेर येथे होता. त्यानिमित्त मी तिथे गेलो होतो. या सोहळ्याचं उद्घाटन तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या हस्ते झाले व समारोप तत्कालीन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री नारायण दत्त तिवारी यांच्या हस्ते झाला. त्यानंतर भव्य शोभायात्रा अजमेर शहरातून निघून या उत्सवाची सांगता झाली. नंतर दिल्लीत इंदिरा गांधीची भेट घेतली. नंतर सद्गुरू निर्जानंद यांच्याकडून जेथे दयानंदांना ज्ञान प्राप्त झाले ते स्थळ मथुरा पाहण्याचा योग आला. अशी राज्य पातळीवरीलची व राष्ट्रीय पातळीवरील संमेलनाला उपस्थिती राहण्याची संधी मिळाली, परंतु निराकाराचे दर्शन नाही तर बोध सुद्धा झाला नाही. वारकऱ्यांचे सगुण साकार ज्ञानोबा तुकोबापर्यंतच, पुढे नाही. त्याप्रमाणे आर्य समाजाचे वेदज्ञान दयानंदापर्यंत, पुढे शुष्क ज्ञान, चर्चा व पोकळ पांडित्यच उरले, अनुभव नाही. नंतर मला काळ महावीरांच्या जैन धर्माने झपाटले होते. कुंथलगिरीला वीस फूट उंचीची संगमरवरी दगडाची बाहुबलीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होती. संपूर्ण भारतातून महान जैन साधू व भक्त मंडळी तिथे आली होती. वैभव आणि सौंदर्य याचे ते प्रदर्शनच होते. तिथे मी अनेक थोर साधू संतांच्या भेटी घेतल्या. सर्व साधू नग्न, भाविक स्त्री पुरुष त्यांचे दर्शन घेत होते. महापुरुषाची नग्नता आणि त्याची समाजाकडे पाहण्याची दृष्टी व समाजाची त्यांच्याकडे पाहण्याची दृष्टी याकडे मी एका वेगळ्याच दृष्टीने पाहत होतो. पवित्र व शुद्ध वातावरण. मीही माझी वस्त्रे विसरलो होतो.
मी श्वेतांबर होतो, म्हणजे पांढरी वस्त्रे धारण करणारा, परंतु मी वस्त्रे असूनही दिगंबर झालो होतो. हा अनुभव फार काळ नाही टिकला. नंतर मी न्यूट्रल झालो. मला मूळ वृत्तीवर यायला फार काळ लागला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली रामकृष्ण परमहंस यांच्याविषयीचे वचनामृत पुस्तक माझ्या वाचण्यात आले. त्यात पदोपदी दर्शन व संवाद आढळला आणि मी रामकृष्णमय झालो. तत्पूर्वी गांधीजी यांचे कधी कधी झालेले प्रभू संवाद व विनोबांचेही केव्हा तरी झालेले संवाद या दोघांचेही दर्शन नाही, असं दोघांचेही प्रांजळ मत. त्यामुळे एकमेव प्रभू संवाद आणि दर्शन, तेही अखंडित असा महात्मा रामकृष्णच. त्यामुळे मी संपूर्ण त्याचा झालो होतो. त्यांच्याप्रमाणेच आपणासही अशीच दर्शने व संवाद व्हावेत ही अपेक्षा. चार सहा महिने झाले असतील, संवाद सुरू झाले. मी बोलत होतो, समोर चार पाच शिक्षक ऐकत होते. बोलणे नवीन होते, हे माझे नाही हे मला कळत होते. असहाय्य झालो म्हणजे मी सांगायचो, आपण सर्व श्रोते आहोत, वक्ता वेगळाच आहे. संध्याकाळी सहा वाजता सर्वांचा एकत्र प्राणायाम व ध्यान झाले की वक्तव्य सुरू व्हायचे. मी म्हणायचो, रात्री तो म्हणाला, तुम्ही वाळवंटात रोज रात्री व्हॉलीबॉल खेळता. मी म्हणालो, नाही. तो कसा काय? शब्दाद्वारे. तो म्हणायचा, शब्दाचे इकडे तिकडे फेकणे म्हणजे चर्चा. बॉलच त्याने इकडे फेकायचा आणि मी तिकडे फेकायचो. हा खेळ मला मान्य नाही असे तो म्हणायचा. मी म्हणालो, मग काय खेळायचे? तो म्हणायचा, विटी दांडू. मी म्हणालो, म्हणजे? तो म्हणाला, एकाने कोलायचे व दुसऱ्याने झेलायचे. व्हॉलीबॉलमध्ये झेलायचे नाहीच.
शिक्षक म्हणाले, संवाद तर गोड होता, पण संवादक कोण? मी म्हणालो, प्रभू दोन मनांचा हा संवाद आहे असे म्हणा. फार तर प्रभू हा शब्द सार्थ वाटत नाही, मागे पुढे कळेल असे मी म्हणालो. दीपावली सुट्टी झालेली, सर्व शिक्षक गावी गेले होते, फक्त एक वाघमारेच राहिले. रोजचे ते श्रोते, भाविक मनुष्य, धार्मिक सुद्धा, पण वाचन अभ्यास नसलेला, परंतु ऐकण्यात कुचराही नाही, दक्षतेने ऐकायचे. दिवाळी संपली, सुट्टी होती आठ ते दहा दिवसाची शिल्लक. या काळात ते आईकडे गेले. बार्शीत एका प्राध्यापकाची भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली. गुरुजींचा प्रभाव अधिक वाढला. प्राध्यापकांनाही तो मान्य केला. नंतर सुट्टीतच ते नांदूरला गेले. सोबतचेच सहशिक्षक देशमुख सर त्यांच्या घरी. हे पहाटेच गेले. त्यांना आश्चर्य वाटले. बोलणे सुरू झाले. देशमुख सरांचे वाचन अवांतर ज्ञान अधिक, परंतु वाघमारे सरांचे कधी न ऐकलेले प्रभावी भाषण ऐकून ते थक्कच झाले. नंतर त्यांनी मलाही सांगितले, हा त्यांचा प्रभाव फार काळ नाही टिकला, हेही सांगणे अगत्याचे. माझा संवाद चालू होता. ध्यानाशिवाय अवांतर वेळात सुद्धा मी एकेरी शब्दानेच त्याला बोलतो व पुढेही बोलत आहे. याचे कारण एकदा सांगून टाकतो. तो म्हणजे प्रभू अनेक भक्तांचे आई बाप आहे, अनेकांचा तो गुरु आहे, माझा मात्र तो मित्र आहे. त्यामुळे मी एकेरीच बोलतो. मित्राचे नाते करण्याचे कारण मित्राशी अतिसलगीने निसंकोचपणे बोलता येते. इतकी सलगी ना आई वडिलांची ना गुरूंची. मित्र म्हणजे सख्यत्वाचे गुज उकलण्याचे एक ठिकाण, मुक्त हसत खेळत विहरण्याचे स्थळ. त्यामुळे हे नाते माझ्या आवडीचे, मला वाटते त्याच्याही आवडीचे.